अगदी रास्त आहे. कमाई करण्यासाठी हा संघर्ष करावाच लागतो. कमाई करण्यासाठी संघर्ष करणे म्हणजे एक काम सोडून दुसरं काम, दुसरं काम सोडून तिसरं काम करणं हे करणे नव्हे. संघर्ष करणं म्हणजे तुम्ही जे काही काम करताय त्यामध्ये ते काम ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने काम ते काम व्हावं यासाठी लागणारे सगळे प्रयत्न करणे म्हणजे संघर्ष करणे. तुम्ही कष्ट करा, प्रामाणिकपणे काम करा. त्या ठिकाणी जे जे काही तुमचं नोकरी असेल, व्यवसाय असेल तो करत असताना त्याच्यामध्ये पूर्ण झोकून काम करा. ते कशा पद्धतीने केलं पाहिजे याची पूर्ण आधी माहिती काढा आणि मग त्या पद्धतीने कामाला लागा. बऱ्याचदा काय होतं, एक धावपळ असते, एक पळापळ असते, एक कल्पना असतात. त्या कल्पनेतून एक गणित मारायचं की असं केलं तर असं, असं केलं तर असं, असं केलं तर असं, मग आपापल्या हिशोबानं एवढा बेनिफिट होतो असं आपण गणित मारतो, कामाला लागतो. प्रत्यक्ष कामाला लागल्याच्या नंतर अशा अनेक गोष्टी असतात की ज्या आपण हिशोबात मारलेल्या नसतात, परंतु त्या प्रत्यक्षामध्ये आपल्याला तिथं पाहायला मिळतात किंवा त्या खर्चिक असतात. आणि मग त्यातून आपण हिशोब मारल्याप्रमाणे बेनिफिट मिळत नाही, लॉस होतो, त्यातला आपला इंटरेस्ट कमी होतो. मग आपण हा धंदा चांगला नाही म्हणतो, दुसरा निवडतो, दुसऱ्यामध्ये पण तेच होतं. आणि मग असं वारंवार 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 तुम्ही किती वर्षे हाच आलटीपलटी करत चालणार आहेत. आणि मग ही आलटीपलटी करत चालल्यामुळं का होतं, नुकसान होतं. संघर्ष करावा लागतो. संघर्ष करणे म्हणजे तुम्ही एक काम सोडणे, दुसरं करणे, दुसरं काम सोडणे, तिसरं करणे, हा त्याला पर्याय नाही. त्याला जे काम तुम्ही करताय ते काम कशा पद्धतीने केलं पाहिजे याची माहिती आधी काढून ते त्या पद्धतीनं पूर्ण त्यामध्ये झोकून जर तुम्ही केलात तर तुम्हाला निश्चितपणे फायदा होतो. त्यालाच आपण संघर्ष म्हणतो. म्हणजे ही धरसोड जी वृत्ती असते ती नुकसानदायक ठरते. त्याच्यामुळं स्थिरपणे काम होणं अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं. एकदम रास्त. एखादा व्यवसाय आपण करतोय, किती किती व्यवसाय आपण बदलू शकतो? एक व्यवसाय केला, दुसरा व्यवसाय केला, तिसरा व्यवसाय केला. फॉर एक्झाम्पल, दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही एखादा व्यवसाय चालू केला आहे, दोन तीन महिने तुम्ही काम केलं आणि तुम्हाला असा अनुभव आला की आपण ज्या पद्धतीने नियोजन केलं त्या पद्धतीने त्याच्यामध्ये इंटरेस्ट म्हणजे काय मजा नाही, फायदा नाही. आणि मग तुम्ही गृहीत धरा तुम्ही शेती करताय आणि मग तुम्हाला लक्षात आलं की ह्या शेतीमध्ये काय मजा नाही, मग आपण शेतीला संलग्न असा एखादी व्यवसाय करावा, कोंबडी पालन वगैरे करावं. आणि मग तुम्ही ते थोडं ते इंटरेस्ट कमी केला आणि कोंबडी पालनामध्ये इंटरेस्ट वाढवला आणि मग गणित मारले किंवा एवढ्याला पिल्लू मिळतं, एवढ्याला त्याचं कोंब मोठं होतं आहे, मग ते एवढा खायला खर्च लागतो, एवढा लशीला खर्च लागतो, एवढ्या पद्धती विकतं आहे आणि एवढा शिल्लक पडते. आपण असे मोगून गणित मारतो आणि कुठली माहिती नाही, कुठला विचार नाही, कोणाचा सल्ला नाही, राय नाही, की लगेच खट्टा आपण कामाला लागतो, पैसा गुंतवतो, लाखांना पैसा घालायचा. आणि मग ज्यावेळेस ते व्यवसाय चालू करतो त्यावेळेला नंतर हे लक्षामध्ये बसतं की बऱ्याच कोंबड्या मरून चालल्यात, बरेच पिल्ले मरून चाललेत. आपण मग हजार आणले की हजार विक्री करून किती फायदा मिळतो हे बघितलं होतं, पण हजारामधले पाचशेच आपल्याला विक्री मिळेल, पाचशे तर मरून गे चालेल विक्री करेपर्यंत. आणि मग त्यातलाही इंटरेस्ट आपला कमी होतो. मग तोपर्यंत हे होईपर्यंत शेती संपली, आता कोंबड्या संपल्या, तोपर्यंत हे पंचवीस संपून गेलेलं असतं. दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला आपण मग नाही नाही ह्याच्यात काही नाही, पण गाई आपण गाई करू किंवा म्हशी करू, दूध व्यवसायात फायदा आहे. मग त्याचा एक हिशोब मारायचा, एवढ्याला गाय मिळते, एवढ्याला म्हैस मिळते आणि मग तिची एवढी किंमत, तर एवढी चंदी पेंड, दवाखाना वगैरे एवढा, हा एवढा खर्च केला, एवढं एवढं दूध मिळते, एवढी पूर्ण रक्कम मिळते आणि मग हे उत्पन्न मायनस खर्च काढला, एवढी शिल्लक. पण ज्यावेळेस प्रत्यक्षामध्ये आपण व्यवसायाला चालू करतो त्यावेळेला बऱ्याचदा समस्या काय येतात की टायमाला बरेच जनावरं गाभण जातात, बरेच जनावरं आपल्या अपेक्षेप्रमाणे दूध देत नाहीत, बरेच जनावरांना मस्टायटिस वगैरे होतं, दूध उत्पादन कमी होतं, खर्च मुबलक होतो, जिंदी पिढीवरला खर्च आपण कल्पना केल्यापेक्षा जास्त होतो. आणि मग तिथे आपल्याला वाटतं की नाही राव याला ह्याच्यात बी काय मजा नाही. आणि मग तो पण सव्वीसचं अर्ध पाच सहा महिने निघून गेलेले असतात, सव्वीस निघून गेलेलं असतं, सत्तावीस सुरुवातीला विचार येतो की नाही ह्याच्यात बी मजा नाही, आपण ह्यापेक्षा वेळ काय केलं पाहिजे, आपण किराणा दुकान टाकू, कारण इतरांचं बघितलेलं असतं, किराणा दुकान टाकून बरेच लोक लखपती झाले. आणि मग किराणा दुकान टाकायचं सत्तावीसला, ते एक वर्षभर चालवायचं आणि सत्तावीसच्या शेवटी शेवटी डबे विकून खायचे, कारण त्याच्यामध्ये इंटरेस्ट बेनिफिट मिळायला लागलं. असं तुम्ही करत करत एक आयुष्यामध्ये पाच सात वर्षे घातलात, दहा वर्षे घातलात आणि दहा व्यवसाय केलात वेगवेगळ्या पद्धतीचे किंवा मग ते ते कधी केलात, यातून तुम्ही स्टँड झालात का? नाही स्टँड होत. तुम्हाला स्थिर होणं अतिशय गरजेचं आहे आणि ते होण्यासाठी ही जी मी धडपडवृत्ती म्हणली, ही धडपडवृत्ती बाजूला काढणं अतिशय गरजेचं आहे. तुम्ही कुठलाही एक व्यवसाय निवडा, त्याची आधी पूर्ण माहिती काढा, हा व्यवसाय कशा पद्धतीने केला जातो, यातल्या उणिवा काय आहेत, यात लॉस होण्याची किती शक्यता आहे, कशा पद्धतीने इथं घाटा होऊ शकतो, ह्या सगळ्या गोष्टीचा हिशोब मारा. तुमची स्वतःची कुवत तपासून पहा, तुमची आर्थिक परिस्थिती पहा. तुम्ही एखादा व्यवसाय वीस लाख रुपये गुंतवल्याच्या नंतर बेनिफिट बऱ्यापैकी देणार आहे, पण तुमची कुवत दोन लाखसुद्धा गुंतवायची नाही आहे, मग तुम्ही वीस लाखाचा हिशोब मारून फायदा नाही ना. तुमची आर्थिक परिस्थिती काय आहे, तुमच्या कौटुंबिक कुटुंबाचं आर्थिक नियोजन काय आहे ते पाहावं लागतं. तुमचं ह्या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत आपण विचार केला आणि त्यानंतर मग नियोजन केलं तर त्याचा कुठं फायदा होऊ शकतो. अन्यथा मग हे चल विचल चल विचल, शेवटी तुम्ही व्यवसाय करता, लॉस करून घेता, तिची भर कोणाला भरावं लागते? तुमच्या घरामधील तुमचे वडील असतील, वडिलांना भरावं लागते, तुमचा मोठा भाऊ असेल मोठ्या भावाला भरावं लागते, किंवा जे जे कोणी घराचे कर्ते असतात त्यांनाही भर भरावं लागते. त्यातून आपली प्रतिमा खराब होत जाते, आपला मूड खराब होत जातो आणि हे एक चक्रव्यूह तयार होत होत जातं. त्यामुळे आपण एखादी व्यवसाय निवडला तर त्याच्यामध्ये स्थिरपणे आपण काम करत गेलो आणि आईवडिलांचं मार्गदर्शन घेत गेलो, आईवडील काय सांगतात त्या पद्धतीने करत गेलो तर बेनिफिट हा होतोच. त्यामुळं आईवडिलांच्या छत्रछायेखाली चालायला काय अडचण आहे, त्या प्रभावाखाली चालायला काय अडचण आहे, असं माझं मत आहे.
तसे नाही, म्हणजे माझं म्हणणं असं नाही आहे की तुम्ही आईवडील सांगतील त्या रेषेवरच चला. आईवडिलांचं, आता आईवडील म्हणण्यापेक्षा वडील समजू आपण, वडिलांचं वय ज्या काळामध्ये ते वाढले तो काळ, त्यावेळची सामाजिक परिस्थिती, कौटुंबिक परिस्थिती, त्यांच्या वडिलांचं त्यांच्यासोबतचं वर्तन, ह्यानुसार त्यांची मानसिकता तयार झालेली असते. आणि मग त्या मानसिकतेप्रमाणे ते तुम्हाला मार्गदर्शन करतात, पण तुमची मानसिकता फार वेगळी असू शकते. त्यामुळं तुम्ही वडिलांच्या प्रभावात राहा असं म्हणणं नाही. प्रभावात राहा याचा अर्थ असा की तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा. तुमचा एक वेगळा पिंड आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने काम केलं पाहिजे. प्रभाव कुठल्या अर्थानं म्हणतोय मी की आई वडील किंवा वडील ज्यावेळेस तुम्हाला एखादी गोष्ट सांगतात की बेटा हे असं नाही असं आहे, तर ते तुम्ही सिरियसली ऐका, त्यावरती सिरियसली विचार करा आणि हे मानून विचार करा की हे माझे वडील आहेत, माझं नुकसान करणार नाहीत, हा ह्याचा प्रामाणिक सल्ला आहे. याच्यावरती आपण विचार करायला हरकत नाही काही. त्यावरती विचार करून पहा, त्यातलं सत्य असत्य पहा, चूक बरोबर पहा, तुमच्या तर्क त्या त्या बेसवरती त्याचा विचार करा आणि त्यातलं काय घेता येते ते घ्या. एवढा जर तुम्ही प्रयत्न केला तर तुम्ही आईवडिलांच्या प्रभावाखाली असं मी म्हणेन. शंभर टक्के आईवडील सांगतील त्या पद्धतीने चला असं माझं म्हणणं नाही. सकाळी सहाला उठलं की संध्याकाळी दहा वाजेपर्यंत आईवडील सांगले तुम्हाला ही रेष ओढून दिली, ह्या रेषेवर चला, तुम्ही त्या पद्धतीने चाललं पाहिजे असं भाग नाही. आणि चला चलायला नाही पण म्हणणार पाहिजे, चललं नाही पाहिजे असं मी म्हणणाऱ्यापैकी आहे. कारण त्यांची विचाराची एक पट्टी चौकटी वेगळी असते, आपली वेगळी असते, ती मेळ लागत नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने काम केलं पाहिजे, परंतु ते करत असताना आईवडिलांच्या अनुभवाचा जर तुम्हाला काय उपयोग होणार असेल तर त्यांचं ऐकायला काय हरकत आहे. ऐका म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्ट करा असं नाही, ते काय म्हणतात ते ऐका, त्यावरती पॉझिटिव्हली विचार करा किंवा असं असं जर वडिलांनी म्हणले असतील तर खरंच आपण असं केलं तर याच्यात किती बेनिफिट होऊ शकतं, काय होऊ शकतं, याचा तुम्ही तर्क लावू शकता ना. ते तर्क लावून त्यातलं जे तुम्हाला शक्य आहे घेणं ते तुम्ही घ्यावं, पॉझिटिव्हली घ्यावं, आणि जे नको ते घेऊ नका. या अर्थानं बोलतो मी. शेवटी आईवडिला वडिलांची जी एक विचाराची पट्टी आहे त्या पट्टीतून तुम्हाला बाहेर पडावं लागेल, त्यामध्ये दुमत नाही ना. आईवडिलांनी सुद्धा त्याला तितका फोर्स करणं केलं नाही पाहिजे, त्याला थोडं फ्रीडम दिलं पाहिजे, त्याला स्पेस दिला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी स्पेस मिळतोही, परंतु त्याला इक्वल मुलं वागत नाहीत. त्याच्यामुळे प्रभावात राहा अशातला भाग नाही. प्रभावात तुमचा तुमचा एक प्रभाव स्वतः तयार करा, परंतु ते करत असताना आईवडिलांच्या अनुभवाचा, त्यांच्या सल्ल्यांचा पॉझिटिव्हली विचार करून त्यावरती त्यातून आपल्याला काय घेता येऊ शकते याचा विचार जर आपण केला तर तुम्हाला यश मिळू शकते असं मला वाटतं. बऱ्याचदा काय होतं की तरुण मुलांमध्ये एक भपकेबाजपणाची वृत्ती असते, मी काहीतरी आहे दाखवण्याची वृत्ती असते, मी त्याला हुशारीपणा म्हणतो, आणि अशाच मुलांना अपयशाला फार जास्त करून जावं लागतं. त्यामुळे ती एक थोडीशी वृत्ती आपण टाळली पाहिजे.
इतरांना मी काहीतरी आहे हे दाखवणं म्हणजे काय करणे? म्हणजे वडिलांकडून एक हजार रुपये घ्यायचे, खिशामध्ये टाकायचे, कुठं पानटपरीवर जाऊन थांबायचं, आपण काहीतरी विमल वगैरे खातोय, ए चल इतर विमल रे, हे करणे म्हणजे मी काहीतरी दाखवणे. मी मोटरसायकलवर हिंडताय आणि तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी वगैरे जायचं आहे, घरी एखादी कार वगैरे आहे, तर मी काही दाखवायचे म्हणून घरची कार काढायची, कारमध्ये जायचं, हे करणे म्हणजे मी काही दाखवणे का? मी काहीतरी आहे हे दाखवणे म्हणजे काय करणे नेमकं? कुठं बारवरती बसायचं आणि दररोज पाचशे हजार रुपये खर्चायचे आणि लोकांना दाखवायचं की आपण हजार रुपये दोन हजार रुपये असं दणक्यानुसार खर्च करतात, हे लोकांना दाखवणे म्हणजे मी काहीतरी दाखवणे का? आणि मी काहीतरी आहे दाखवणे म्हणजे हे सगळं जर असेल तर तुम्ही वरी कधीच येऊ शकत नाही. मी काहीतरी आहे हे दाखवणे हे तुमच्या बोलण्यातून ह्या अशा पद्धतीने नाही, तुमच्या कृतीमधून ते यायला पाहिजे. ज्या कामामुळं, ज्या व्यवसायामुळं तुमचं भवितव्य घडणार आहे त्यात तुम्ही तुम्हाला स्वतःला पूर्ण झोकून द्या, ते काम करा, ते काम त्यातले यश ऑटोमॅटिक लोकांना दाखवून देईल तुम्ही कोण आहेत ते. मी काहीतरी आहे हे लोकांना दाखवलं पाहिजे यात शंका नाही, परंतु मी काहीतरी आहे हे लोकांना दाखवण्यासाठी तुम्ही जे करताय ना ते चुकीचं करताय. उगाच मोटरसायकलीवर येऊन हे हिंडणे, कार घेऊन हिंडणे, सुपाऱ्या खाऊन पचपच थुकणे, कुठं सिगरेट घ्यायचे, महागात सिगरेट घ्यायचे, वीस पंचवीस रुपयाचं दूर काढ हिंडायचे, म्हणजे मी काहीतरी दाखवणे, कुठंतरी खिशामध्ये बंडलाच्या बंडल हिंडणे, ते बंडल लोकांना दिसले पाहिजेत. मी काहीतरी ह्या दाखवणे तर तुम्हाला दाखवायचं दाखवावं लागतं, कारण तुम्ही काहीतरी आहेत त्याशिवाय तुमची किंमत नाही होणार. परंतु ते तुमच्या कृती कृतीमधून दिसलं पाहिजे, तुमच्या प्रगतीमधून दिसलं पाहिजे, तुमच्या यशामधून दिसलं पाहिजे, तर तुमची किंमत होते. तुमचा तुम्हाला वाटतं हे आपण सगळं केल्याच्यात आपली किम किंमत नाही वाढत, तुमची बेकिंमत होते, तुम्हाला ठिचुऱ्यापणामध्ये मध्ये मोडतं, टपोरीमध्ये मध्ये मोडतं, आवारामध्ये मोडतं ते, आणि त्याच्यात किंमत नाही वाढत. तुम्हाला वाटतं आपली किंमत वाढल्यावर, त्याच्यात किंमत नाही वाढत. किंमत वाढण्यासाठी तुम्हाला व्यवसायच करावा लागतो. फॉर एक्झाम्पल, एखादा शेतकरी आहे आणि तो सोयाबीनचं प्रति एकरी पंधरा क्विंटल अठरा क्विंटल दरवर्षी उत्पन्न काढतोय, ते लोकांना दिसते ना, ते दिसल्याच्या नंतर त्याची किंमत वाढते. तो लोकांना दाखवत नाही मी, तो स्वतःच उत्पन्न काढण्यासाठी काम करतोय, पण ते लोकांना दिसतंय. एखादा दुधाचा व्यवसाय आहे आणि तुम्ही एका गाईचं प्रति गाईला दहा ते बारा लिटरचं दूध एका टायमाला काढताय, सक्सेसफुली काढताय आणि कमीत कमी खर्चामध्ये, म्हणजे मेडिकलचा खर्च कमी होतो आहे, जंतीपेढीवरला खर्च तुम्ही कव्हर करत करत उत्पादन वाढवले, त्यातून जास्त शिल्लक टाकताय आणि वर्षाकाठी तुमच्याकडे एक पाच सहा लाख रुपये त्या दुधातून शिल्लक पडतायत आणि ते शिल्लक पडलेल्या पैशातून तुम्ही एखादी प्लॉट घेतलाय, तो लोकांना दिसतोय.
ते दिसल्याच्या नंतर तुमची किंमत वाढते. लोकांना ते दाखवा. दाखवणे म्हणजे काही स्पेशल करायची गरज नसते. ऑटोमॅटिक तुमचं यश डंका वाजवतंय, लोकांना सांगतंय अरे हे स्पेशल आहे, हे चांगलं आहे, हे काहीतरी वेगळं आहे. तुम्ही उत्पन्न कसं वाढेल, तुमचा योग्य ट्रॅक कसं चालेल, तुम्ही हे बघणं गरजेचं आहे. जसं आपण हे शेतीचे आणि डेअरीचे दोन उदाहरणं बघितले. एखादी वाहन चालवत आहे, वाहन चालवत आहे, वा भाडं आहे तुमचं, तर तुम्ही निमूटपणे जे काही स ते मधले पॅसेंजर असतात, भाडेकरू असतात, त्यांना योग्य सुविधा देऊन कुठल्या प्रकारचा गौगवा न करता, भुशारीपण न करता, कमीत कमी खर्चामध्ये आणि त्यातून शिल्लक तुम्ही टाकत चालला आणि वर्षभराच्या नंतर तुमच्याकडे आणखी एक गाडी आली आहे त्या उत्पन्नातून, ती लोकांना दिसल्याच्या नंतर ती लोकांना दाखवा. ते दिसलं की ऑटोमॅटिक लोक म्हणतात मला पोरगं सक्सेसफुल ठरलं बघा, मला एक एक गाडी घेतलं होतं, दुसरी गाडी घेतलं केलं बघा. तुम्ही ती व्याजी काढून केली असेल ती लोकांना कळतंय. लोक आंधळे आहेत, लोकांना सगळं दिसतंय. लोकांना काय तर दाखवायचे म्हणून दाखवायच्या भानगडीत नका पडू. तुम्ही स्वतः स्वतःच्या आयुष्यासोबत चांगलं कसं वागता येईल, राहता येईल, स्वतःचं आयुष्य कसं घडवता येईल यासाठी प्रयत्न करा. ते करत करत तुम्ही ज्यावेळेस उत्पन्न करता, तुमच्याकडे काही शिल्लक पडत जाते, जसं मी सांगितल्याप्रमाणे काही तुम्ही जमीन घेताय, तुम्ही फ्लॅट घेताय, तुम्ही प्रॉपर्टी घेताय, तुमच्याकडे बॅलन्स शिल्लक पडलेलं आहे, तुम्ही घर बांधलंय, हे सगळ्या गोष्टी जी लोकांना दिसतात ना, हे दिसल्याच्या नंतर तुमची किंमत वाढते. हे दाखवणे म्हणावं. हे कुठेतरी बारवरती बसतोय, दररोज पाच हजार रुपये खर्च करतोय, कुठे फेशियलला जातोय मी हजार रुपये फेशियलला घालतोय, आणि हुशार लोकांना सांगायचं आहे गॉगल घेतलाय, बाबा हे अडीच हजाराचा गॉगल आहे असं लोकांना सांगायचं आहे, घड्याळ लावायचं आहे, ए पंधरा हजाराचा घड्याळ आहे, मोबाईल घेतला कुठं सव्वा लाखाचा मोबाईल, हे दाखवून तुमची किंमत वाढत नाही. विशिष्ट काळ गेल्याच्या नंतर तुमची किंमत ऑलरेडी कमी झाली असते, पण तुम्हाला विशिष्ट काळ गेल्याच्या नंतर तुम्हाला कळतं की आपल्याला यातून काही बेनिफिट नाही, पण त्यावर बराच वेळ गेला असतो. त्यामुळं इतरांना तुम्ही काहीतरी आहेत हे दिसलं पाहिजे. तुम्ही दाखवायची गरज नाही, तुम्ही दाखवत बसू नका. लोकांना दाखवून प्रश्न नाही भेटत, आणि असे दाखवणारे कधीही वरी आलेले नाहीत, हा इतिहास आहे. त्यामुळं हा भ्रम आधी डोक्यातून बाजूला काढा. लोकांना दिसलं पाहिजे, पण ते तुमच्या कृतीमधून दिसलं पाहिजे. असं भपकेबाजपणामुळं काही होत नाही, असं माझं तर मत आहे. हो, याचा उल्लेख केला की दारू, सुपारी, सिगरेट वगैरे व्यसनाचा उल्लेख केला.
या सगळ्या गोष्टींचा नाद ज्या व्यक्तीला जास्त असतो तो आयुष्यामध्ये काहीच करत नाही. आता हे काहीच करत नाही हे मी काहीतरी सांगणं हे वेगळं सांगतो शब्द नाही. आपण समाजात पाहतोय जे दारुडे आहेत, नशिडी आहेत, त्यांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. आपल्यासमोर आपले लेकरं बाळ आहेत, आपली पत्नी आहे, त्याला एक चांगलं सुंदर जीवन द्यायचं असेल तर आपल्याला चार पैसे कमावं लागतील, त्यासाठी व्यसनापासून दूर राहावं लागेल. आणि मग ते करू नका म्हणून जर कुटुंब सांगत असेल तर कुटुंब दुश्मन होतं. तुम्ही व्यसन करू नका म्हणून तुम्हाला कुटुंब दाबतंय, तुम्ही पैसे खर्च करू नका म्हणून तुम्हाला कुटुंब दाबतंय, तुम्ही काम करा म्हणून तुम्हाला कुटुंब दाबतंय. कुटुंब म्हणण्यापेक्षा वडील म्हणतो मी, तर वडील तुमचे खलनायक. आणि मग ज्या मुलांना वडील खलनायक वाटतात त्या मुलांचं भवितव्य अंधारामध्येच असते. एक सूत्र लक्षात ठेवायचं, जर तुम्हाला तुमचे वडील खलनायक वाटत असतील तर याचा अर्थच हा होतो की तुम्ही चुकीच्या ट्रॅकवरती आहेत. जे योग्य ट्रॅकवरती आहेत त्या मुलांच्या तोंडामध्ये हेच येतं आहे की आम्ही भाग्यवान आहोत, आम्हाला हे आईवडील म्हणून लाभले, अतिशय कष्ट केलेत, आमच्यासाठी भरपूर केल्या गड्या, हेच त्यांच्या तोंडावर येते जे योग्य ट्रॅकवरती आहेत ते. आणि ज्यांना आपले वडील खलनायक वाटतात त्यांनी साधं सिंपल लक्षात घ्यायचं की आपल्याला बाप आपला खलनायक वाटला ह्याचा अर्थ आपण चुकीच्या ट्रॅकवरती आहोत. फटकन योग्य ट्रॅकवरती आलात ओके, अन्यथा म्हणजे आयुष्य संघर्षामध्ये घालण्यात काय शहाणपण आहे. सर्वांना सोबत, शेवटी पैसा कशासाठी लागतो? गरजा भागवण्यासाठी कुटुंबाच्या. मग आई वडील मुलं सगळे हे जे काय आपलं कुटुंब असेल ह्या सर्वांना सोबत घेऊन सगळ्यांसोबत प्रेमानं राहून पैसे कमी होतील जास्त होतील कमाई ते करत करत जर आपण पुढे चाललो तर ह्याला यश म्हणता येणार नाही का? यात जो आनंद आहे ना तो आनंद कशामध्येच नाही. हो, हा आनंद घेता आला पाहिजे, परंतु जे नशेडी लोक आहेत त्यांना हा आनंद घेता येत नाही, तेही स्वतः स्वतः सुखाने जगत नाहीत आणि इतरांना सुद्धा सुखाने जगू देत नाहीत. असे काही जर मुलं समाजामध्ये वाढत चालली तर समाज चुकीच्या मार्गाने जातो, पण समाजापुढे काही तर होईल. कुटुंबाच्या लेवलला जर विचार केला आपण, कुटुंबामध्ये एक जरी असलं एखादी न नशा करणारं झालं ना तर ते स्वतः कांद्याप्रमाणे असतं. एक कांदा नसला की सगळं नाश होतं. तसंही एक जरी घरामध्ये नशेडी झालं तर त्याने पूर्ण घराची विल्हेवाट लावून टाकतं. त्याला मारून टाकायला येत नाही आणि जीवन मिटवायला येत नाही. अशा द्विधा अवस्थेमध्ये कुटुंब असतं. का इतरांना पूर्ण कुटुंबाला तकलीफ देण्यात काय शहाणपण आहे? बरं, व्यसनातून साध्य कामावर आहे. चला, काही विशिष्ट काळ केला असेल, चुकून झाला असेल, आपल्याला कळलं पाहिजे की आता या व्यसनाचा आपल्या व्यवसायावरती, आपल्या करिअरवरती, आपल्या भविष्यावरती परिणाम होतोय आणि अशा स्टेपला आल्यावरती ते ते बंद केलं पाहिजे. तेही कळत नसेल तर अशांचं भवितव्य अंधारामध्ये असतं. शेवटी आईवडील ते काय करणार आहेत? मार्गदर्शन करतील, ऐकलं ठीक, ऐकलं गेलं सोडून द्या. दररोज जाऊन भांडणं करण्यापेक्षा, वाद घालण्यापेक्षा चल तुला कसं वागायचं वाग, या हिशोबानं आईवडील राहतात. त्यामुळे तरुणांनी थोडंसं सुज्ञ होणं अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं.